आज आपण जाणार आहोत डीमार्टमध्ये खरेदी करायला. चला तर मग. आज दोघे पण घरी होतो, म्हटलं डीमार्टला जाऊन येऊया. इव्हिनिंगचे आता पाच वाजलेले आहेत. ते बॅग लॉक केले जातात तिथेच आम्हाला पाच मिनटं लावलं त्यांनी. त्यांचा चेकअप झालं, एंट्री केली आम्ही आतमध्ये. आता चार चाकी फोर व्हीलर आपण घेतलेली आहे आणि आम्ही फोर व्हीलर घेऊन आता पुढे खरेदीसाठी गेलो. दादा पुढे, त्याच्या मागे मी. आम्हाला दोघांना काही सुचत नव्हतं काय घ्यावं आणि दादा मलाच विचारत होता काय घ्यायचं. सो मी म्हटलं मला तरी काय माहिती नाही, तुला जे वाटेल ते तू घे. तो त्यांनी पहिला डाळी तडका मारला, डाळ घ्यायला गेला. त्यात कडधान्यसुद्धा होते, ते पण त्याला घ्यायचे होते भाजीसाठी. तर विचार करत होता काय काय घेऊ, काय लागेल. आम्ही दोघांना पण एवढं खरेदीचं माहीत नव्हतं. तर त्यांनी सर्वात आधी डाळ घेतली. डाळ घेतल्यानंतर मला दाखवायला आलेला. मी म्हटलं मला इथलं काहीच माहीत नाही, तू घे बघ. मग डाळ घेऊन झालेलं आहे, डाळ वाटाणे वगैरे घेतलेले आहेत. आता सध्या भाजीसाठी जी खरेदी काय असेल तीच आम्ही आधी घेणार आहोत. सो आता आम्ही पुढे जाऊयात. पुढे जाता जाता एकदम ट्रॅफिक होती फुल. पुढे आल्यावर परत डाळ सुट्टी होती, पण आम्ही आधीच मागे सुट्टी डाळचे पॅकेट घेतले होते. मग राहू दे म्हटलं, आम्ही पुढे गेलो. आम्ही पुढे जाता जाता आम्हाला सर्वात आधी एकच घ्यायचं होतं, ते म्हणजे मसाला, जे आम्ही घरून ठरवूनच आलो होतो की मसाले आधी घ्यायचे, पण मसाले डीमार्टमध्ये कुठे काही सापडत नव्हते. तो आम्ही आमची गाडी घेऊन फिरत होतो. फिरता फिरता आधीमध्ये काही लागत होते ते आम्ही बघत होतो, घेत होतो. शेवटी करा आम्ही त्या मसाल्याजवळ आलोच. जे म्हणतात ना शोधलं की सापडतं, तर दादा मसाले चेक करत होता. त्याला कुकिंगसाठी मसाले पाहिजे होते, त्यासाठी स्पेशल मसाले आम्ही शोधत होतो. तो मसाले घेतलेले आहेत आपण. आता मी टाईमपास म्हणून तिथे एक पॅकेट उचललं आणि दाखवायला गेलो. मसाल्यातलं तर काही समजत नव्हतं मला, पण बोललो बघूया काय नेमकं घेतलं आणि तसंच तसं ठेवलं. आपल्या कुकिंगसाठी त्याचा काहीच उपयोग नव्हतं. तेवढ्या दादांनी इकडनं हे उचललं, गार्लिक पेस्ट उचललं लोणच्यासाठी. आमच्या दोघांसाठी थोडंसं एक लोणच्याचा बारकासा डबा घेतलेला आहे, सामग्री दाखवलेलं आहे. पापड सर्वात आधी त्याला पापड पाहिजे म्हणून त्यांनी पापडसुद्धा घेतलेले. त्यामध्ये सॉल्ट सॉल्ट दाखवतो आहे, सॉल्ट होईल म्हणून तर घेऊन ठेवलं एक सॉल्ट. तसं बाजारातून सॉल्ट घ्यायचं नसते, बट आता इथे होतं सो घेतलेलं आहे. पुढे आम्ही आलो, पुढे लक्ष गेलं त्या बॉटल्स बॉटल्सला घेतली. बॉटलला जरा घुमून वगैरे बघितली, उलटी सुलटी केली, त्याची प्राईस चेक केली. चाळीस ते पन्नास रुपये एक बॉटल आहे. आमच्या गावाला भेंडी आम्हाला दहा रुपयाला पाणी भरून देतात ते एवढी बॉटल, आणि ह्या साईडला रिकामी बॉटल देतात चाळीस पन्नास. दादा म्हटलं राहू दे. तर असं काही गोष्टी होत्या त्या सेकंड फ्लोअरला होत्या, म्हणून आम्ही दोघेजण सेकंड फ्लोअरला जायला निघालो. सेकंड फ्लोअरला पहिल्याच आधी नेल कटर, जे कॉमन गोष्टी आहेत लागतात रेग्युलरली कधी, सो ते आम्ही घ्यायला निघालो.
तिथे एक जस्ट मी उचललं फुलाचं हे होतं बाऊल, ते कुंडीसारखं. मी म्हटलं थोडंसं दाखवू व्हिडिओमध्ये आणि परत ठेवून देऊ, कारण की घरी राहून ते कुठे ठेवायला जागा पण नव्हती. दादा चिमट्याला त्याला चिमटा पाहिजे होता कुकिंगसाठी मेन म्हणजे तो चिमटा चेक करत होता, पण ते रबरचं होतं. सो त्यांनी तीनदा चारदा तिथे चेक केलं. मी व्हिडिओमध्ये ते कॅप्चर केलं, म्हटलं दाखवू आपण व्हिडिओमध्ये, पण घेतलं नाही कारण की तो चिमटा होता तो वितळला वगैरे असता. मग आम्ही आलो आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर थोडीशी व्हिडिओ जास्त होत होते म्हणून फास्ट फॉरवर्डिंग केले. वरच्या फ्लोअरला आपल्याला फोर व्हीलर अलाउड नव्हती, वर कशी घेणार. मग आपण हात गाडी घेऊन पुढे चालत गेलो. हातगाडीमध्ये आपण सर्व मटेरियल घेऊन जाणार होतो. आपल्याला हवं होते भांडी कुकिंगसाठी, त्यासाठी कुकिंगसाठी दादा भांडी शोधत होता. त्याला कढई वगैरे घ्यायचं होतं काहीतरी. सो ते कढईमध्ये त्याला काही ती काय आवडली नाही, एकदम बारीक होती पातळी. सो जाऊ दे म्हटलं, दादाने ठेवून दिली. दादा मला विचारतो, तू बघ प्रफुल्ल तुला आवडली का? मी म्हटलं अरे मला इथलं काय समजत नाही. मग तो म्हटलं नको आपण दुसरीकडे बघूयात का. त्या साईडला चांगल्या ब्रँडेड होत्या. ब्रँडेडमध्ये मग जाऊन बघितलं, त्याची प्राईस पण त्या ब्रँडनुसार असणारच आहे म्हणा. तर पहिली उचलली येलो कलरची, सॉरी रेड कलरची उचलली. रेड कलरची उचलल्यानंतर त्याची जरा त्यांनी जरा त्याला कवर वगैरे बघितले, व्यवस्थित आहे का, कडक आहे का, जड आहे, हलकी आहे, बघितलं त्यांनी सर्व त्याच्यानुसार त्यांनी केलं. त्याला पसंत आलेली. पण ते ते भरपूर अशा गोष्टी होत्या ज्या ह्याच्याहून चांगल्या होत्या, मग त्या सर्व आवडत होत्या. पण काही गोष्टी महाग असतात म्हणून आपण घेत नाही. तसं इथे पण झालं, काही खूप प्राईस जास्त होती. सो त्यांनी दुसरीकडे पण बघितली ती ब्लॅक वगैरे, ही जरा प्राईस याची कमी होती, पण आपल्याला कुकिंगसाठी ती रेडवाली बेटर होती. सो त्यांनी ती रेडवाली सिलेक्ट केली. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं असं भांडं पाहिजे होतं, पण ते थोडंसं त्याचं दांडं सैल होतं, मग नाही घेतलं. पुढे आलो, पुढे सर्व भांडे चेक केलं. चिमटा होता, चिमटा हा अलगच काहीतरी दिसत होता चिमट्यासारखं. मग तो पण विचार पडला हे नेमका कशासाठी आहे, तुम्हाला माहिती असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशासाठी वापरतो, आम्हाला तरी नाही माहिती. सो आम्ही ज ते तसं तसं परत ते ठेवण्याचं हे केलं आणि पुढे जायला निघालेलो. त्यावेळेला तो परत विचार करायला लागला की बाबा काय घ्यायचं नेमकं. इथे चमचे वगैरे भरपूर काही होते. मग त्याला नाईफ घ्यायची होती. एक होती ती मच्छी कापायची, आमच्याकडे तरी बाबा ती मच्छी कापायसाठी वापरतात आणि इकडे सुरी होती. तर मी म्हटलं तर म्हटलं की आता आलेलोच आहे मी, तर त्यासोबत आलो. मला सारख्यांदा विचारतो आहे प्रफुल्ल हे करायचं का ते करायचं. मग म्हटलं आता सोल्युशन म्हणून त्याला सांगून दिलं की बाबा हेच घे. मग तो म्हटला ठीक आहे हे घेऊया. मग त्यांनी डन केलं, ते घेतलं आणि आम्ही पुढे चाललो. आता पुढे प्लेटीसुद्धा आपल्याला घ्यायच्या होत्या. मग पुढे प्लेटी भरपूर होत्या, चांगल्या चांगल्या प्रकारच्या होत्या, डिझाईन माफिक होत्या सर्व, पण सर्व काचेच्या आणि जाड होत्या. सो आपल्या इथे त्या टिकल्या नसत्या, घरी फुटल्या वगैरे असत्या, म्हणून आम्ही पण घाबरून ते नाही घेतल्या. सो आम्ही फायबरचे शोधत होतो, जेणेकरून त्या हलक्या पण असतील आणि टिकतीलसुद्धा. सो आम्ही फायबरचा शोधत होतो. इथे एक कॉम्बो होता, प्लेटचा वन सेवन्टी नाईन रुपीजला कॉम्बो होतं, चांगलं होतं, डिझाईन वगैरे होतं, पण ते आपल्याला टिकता येणार टिकवता येणार नाही, ते फुटून वगैरे जातील, मग आम्ही नाहीच घेतलं. पुढे मग गेलो आम्ही, आपल्याला फायबरच्या शोधत होतो. तेवढ्यात दादाचं लक्ष गेलं, दादाने त्या फायबरच्या डिशा बाऊल बघितलं आणि त्याने ब्लॅक कलरच्याच घ्यायचं हे केलं डिसाईड. मला म्हणतो ब्लॅक घेऊ का ते घेऊ, मी म्हटलं बघ तू. मग त्यांनी ब्लॅकचं डिसाईड केलं, ब्लॅक घेतल्या पाच, एक काहीतरी ट्वेंटी टू रुपीजपर्यंत होती, छोटीशी आपल्या कुकिंगसाठी बरी होती. मग त्यांनी दुसऱ्या कलरच्यासुद्धा घेतल्या काही, आणि असं फायबरच्या चांगल्या होत्या, हलक्या होत्या, छोट्याशा मस्त की दिसायला होत्या. मग त्यांनी घेतले काही पीसेस आणि त्याला हसू आवरेना, कारण त्याच्या मनासारख्या त्याला भेटल्या. आणि मग त्यांनी घेतल्या त्या. त्यानंतर मग पुढे गेलो, पुढे जाऊन म्हणतो हे घेऊ का? आता मी म्हटलं हे कुठं घेऊन जाणार, तर म्हणतो आपल्या कुकिंगसाठी होईल. तर मग एकच सिंगल होता आणि सिंगल ते पण बरोबर नव्हतं. मग त्याला म्हटलं कॉम्बो वगैरे काय आहे बघ तिथे. मग त्यांनी दुसरं शोधायचा प्रयत्न केला कॉम्बो, मग त्या कॉम्बोमध्ये त्याला भेटलं पुढे, ते सर्व तिथेच करत होता कुकिंग वगैरे. नं नंतर मग ठेवलं त्यांनी करून झाल्यावर. नंतर मग त्यांनी पुढे घेतलं, तीन कॉम्बो होतं, ज्यामध्ये तीन चमचे होते, लाकडाचे होते, थोडेसे पातळ होते, पण कुकिंगसाठी ते चालत होते. मग त्यांनी पुढे ते घेतले. मग म्हटलं मी पण व्हिडिओमध्ये यावं म्हणून मी स्वतःच एक सेल्फी व्हिडिओ कॅमेरा चालू केला आणि त्यामध्ये थोडंसं ॲड केलं माझी व्हिडिओ. त्यानंतर दादाला बघायला गेलं, दादा पुढे सर्व घेऊन आधीच हातात घेऊन बसला होता खाली. हे फायबरचं होतं, फायबरमध्ये तीन होते, पण थोडेसे रबर टाईप होते, सो ते विरघळले असते किंवा काही झालं असतं, ते ओले वगैरे असते म्हणून नाही घेतले. त्यांना म्हटलं लाकडाचेच घे, लाकडाचे बरं पडतील आपल्याला. मग ते तीन चमचे होते, त्यामध्ये पलेता वगैरे होता, लाकडाचे पातळ होते पण चांगले होते. आणि आपल्या डेकोरेटसाठी ही आपल्याला प्लेट घ्यायची होती, चौकोनी होती, पण थोडीशी चांगली होती, डिझाईन वगैरे चांगली होती. तो कन्फ्यूज होता की बाबा घ्यायचं की नाही. मी म्हटलं की आता आम्ही याआधी भरपूर बघितल्या डिशेस, पण हीच आम्ही फायनल केली शेवटी. पुढे पण होत्या खूप चांगल्या वगैरे, खूप या मोठा वगैरे केळीच्या पानाच्या आकाराच्या वगैरे होत्या, मस्त एकदम खूप डिझाईन आपली सर्व खूप खूप चांगल्या अशा होत्या. मग आम्ही तीच घेतली शेवटी, कारण म्हटलं पहिलं जे सिलेक्शन केलं असतं तेच घेतलं की चांगलं असतं. मग तो दाखवायला लागला व्हिडिओसाठी, तो दाखवायला लागला की अशा अशा आहेत चांगल्या. मी म्हटलं ही तर खूपच भारी होती, पण म्हटलं हीच घेऊया आपली. आणि तो म्हणतो मोठे मोठे आपले डेकोरेशनला ते मोठी बरोबर सूट नाही होणार, म्हणून छोटीशीच घेतलेली आहे. ती खूप चांगल्या प्रकारचे कप डिश वगैरे खूप चांगल्या प्रकारचे होते. आणि फायनली यांनी ती सिलेक्ट केलेली आहे आणि म्हटलं हीच घ्यायची. आपल्या टाईम पण खूप वाजले होते, व्हिडिओमध्ये इतकं टाईम गेलं की बस रे बस, आणि अजून खूप काही घ्यायचं होतं. मग दादा त्याची हातगाडी उचलतो आणि पुढे चालत राहतो, मी त्याच्या मागोमागच आहे.
पुढे जाता जाता मध्ये वाकण वगैरे लागतं, आम्ही जातोय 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 पुढे निघातलं. तेवढ्यात इथे हे बघितलं तर शैलीसारखं काहीतरी होतं. मग आम्हाला आम्ही जस्ट व्हिडिओसाठी म्हटलं की बाबा हे काय आहे, तर लगेच बाजून काकी जाणार होतं, त्या म्हटलं की हे ब्लँकेट आहे. दादा म्हणतो मनातल्या मनात म्हणतो की आम्हाला माहिती होतं, बट आम्ही फक्त जस्ट व्हिडिओसाठी बोललो. बोललो चांगले काकीनी एक माणुसकी दाखवली, त्या काकींसाठी सल्यूट. आम्ही पुढे गेलो, कपडे वगैरे थोडेसे बघितले, कपडे चांगले होते पण थोडेसे मतलब लूज होते जास्त, आम्हाला बसले नसते परफेक्ट, मग नाही घेतलं. हे झोपताना घा हे घालायचं होतं मानेमध्ये, मस्त झोप लागलीच, तिने घालूनच बघितलं, त्याला चांगलं वाटलं, पण आपण कुठे यूज करतो म्हणून नाही घेतलं. त्याला या हे कपडे खूप आवडले होते, घ्या त्यांनी घेतले, घेतले दोन पीसेस आणि ठेवले. तर पुढे अजून कपडे शोधायला गेला, पूर्ण सॉकेटच कपड्यांचा होता, त्यामध्ये घेतले त्यांनी कपडे, एक उचललं. मी त्याला म्हटलं बघ लावून बघ तुला मापाला होत आहेत का बरोबर. तर त्याने उचलली आणि हा लंगोट लावायला गेला, एकदम दादा कोंडके वाटला असा त्यामध्ये, जे आपले मराठी कलाकार, सो त्यांना ते सोडवायचं, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये नाही कोणी घालत, तर ती वेगळी जागा वाटत होती. हे ते कॉम्बो होता, हे जो आपलं सॉक्सचा कॉम्बो होता, तो आपल्या ते कामामध्ये सॉक्स आपण कंपल्सरी घालायचं असते, सो त्याला घ्यायचं होतं, चांगला कॉम्बो होता. मग त्यांनी त्यातला एक पॅकेट घेतला कॉम्बोमध्ये आणि मग आम्ही पुढे जायचा प्रय बोललो, कारण की टाईम पण खूप झालं होतं. मग तो म्हटला घेऊ की नको, घेऊ की नको, जाऊ दे म्हटलं. मग शेवटी नाही घेतलं, पण नंतर येऊन त्यांनी परत एक घेतलं होतं, ते आपण एडिट नाही केले. मग नंतर आलो आम्ही आरशाजवळ, आरशाजवळ येऊन खूप तिथे चांगल्या प्रकारचे गॉगल होते. मग त्यांनी विचार केला काय करू काय करू, कुठला घेऊ, इतके चांगले गॉगल होते ना. मग मीच म्हटलं चल मी देतो तुला. मग त्याला मी तो एक गॉगल दिला, त्यांनी ते घालून वगैरे बघितलं, व्हिडिओसाठी मस्तपैकी घालून बघितला, तो लेबल ते काढायला विसरला नाही. मला विचारायचा कसं वाटतंय, मी म्हटलं अरे असं खूप भारी वाटतं, हिरो सलमान खान वाटायला लागला आहे तो. मग तो म्हटला हां का. मग त्यांनी दुसरा ट्राय केलं, आता म्हणतो आता अक्षय कुमार वाटतोय का? मी म्हणलो ना हां रे अक्षय कुमार वाटतोय आता मस्त एकदम, सलमान खानचा गॉगल घालून अक्षय कुमार वाटत होता, एकदम भारी वाटत होते. म्हटलं व्हिडिओसाठी क्या करूया, घालून बघूया. आणि मग ठेवलं त्याने, आम्ही काही घेतलेलं नाही, त्याला आवडलेलं आहे, घेणार होता, पण म्हटलं घरी आहेत मग कशाला घेऊ, मग ठेवलं त्याने. पुढे उचलली हातगाडी, आम्ही निघालो. पुढे कपड्यांची लाईन लागली होती आणि तेवढ्यात मला कॉल आला होता, म्हणून त्याच्याकडे मोबाईल दिलं, तर त्यांनी माझे व्हिडिओ शूट केले त्यामध्ये. मग असं झालं, मी मग फोनवर बोलता बोलता मला माहीतच पण नव्हतं त्यांनी व्हिडिओ केले. आम्ही फोनवर पूर्ण बोलूपर्यंत त्यांनी व्हिडिओ केली होती. हे घेतलं. मग आम्ही थोडंसं आपल्या इथे लादीवर टाकण्यासाठी थोडंसं टेबलचं हे कवर असतं ते घेतलं होतं. मग ते घेतलं जेणेकरून थंडी लागू नको, थंडी खूप लागते बाबा घरी. मग ते घेतलं. घेतल्यानंतर मग आम्ही विचार केला काय करायचं काय करायचं. मग दोघांना पण काय सुचेनासं झालं होतं. तो म्हटला व्हिडिओमध्ये आपण दाखवू. मी बोललो ठीक आहे. त्यांनी दाखवलं कशासाठी ते पण करून दाखवलं, खाली हातरण्यासाठी. त्याला घ्यायचं होतं हे कुक कुकिंगसाठी. तर म्हटला की घेऊन जाऊया का, तर बोललो मी बघ आता तुला घ्यायचं तर घे, कुकिंगमध्ये आता तरी आपण नाही काय यूज करत आहेत. मग म्हटलं घेऊयात. मग तो त्याचा मी फोटो काढला, तो फोटो तिथे त्यांनी ठेवला. मग ते आम्ही निघालो खाली सेकंड फ्लोअरवरून आम्ही खालच्या फ्लोअरला आलो. आमची हातगाडी पण घेतली आणि फोर व्हीलर पण घेतली. आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर मला म्हणतो चल पटापट, उशीर झाला आहे. म्हणलं हो तू हो पुढे. मी आलो. मग पुढे गेलो गेलो विचार करायला लागला काय काय घ्यायचं. मला माहीत नव्हतं त्याच्या डोक्यामध्ये काय काय घ्यायचं आहे, तर तो काय घेईल ते घेत होतो. मग त्यांनी घेतलं बदाम, बदामचे दोन पॅकेट घेतले. एक किलोचा घेत होता, मी म्हटलं दोन अर्धा किलोचे दोन घे, तर म्हटलं नको, एक एक एकच किलोचा एक घेतो. मग त्यांनी एकच किलोचा एक घेतला पॅकेट. मग घेऊन झालं सर्व. मग आता म्हटलं काय करायचं, तर हे जी थोडीशी व्हिडिओ करून दाखवली. नंतर पुढे आलो तर तिथे चण्याचं पॅकेट होतं, इतकं हलकं होतं की बस त्यात सर्व हवा काढलेली होती त्याने, ते पूर्ण हलकं होतं, पण एक किलोचं होतं ते. मग ते घेऊ की नको म्हटलं, तर दादा म्हटलं घेऊयात. मग घेतलेलं ते पण. मग इथे पुढे आलो, तिथे किसान केचप वगैरे सर्व होतं. मग आम्हाला घ्यायचं होतं किसान जाम, जेणेकरून अर्जंटली कधी काही असेल तर ते खायला बरं पडतं. मग ते घेतलेलं किसान जाम. मग दादाने त्याच्यात तबला केलं, त्याच्यावर वाजत असत त्याने त्याला फोर व्हीलरपर्यंत नेलं. फोर व्हीलरमध्ये त्याला सोडलं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. तेवढ्यासमोर आमच्या गाडीसमोर एक चिमुकली मस्तपैकी गाडीवर बसून मजा घेत होती, डीमार्टमध्ये शॉपिंग करत होती. मग आम्ही पुढे निघालो. पुढे निघालो, ऑइलचा डबा आम्हाला घ्यायचा होता. दादाने डायरेक्ट त्याला हातातच घेतलं ओढून वरून आणि सांगत होता त्याच्याबद्दल काय कसं काय. मग आम्ही दोघांनी थोडा आपापसात चर्चा केली आणि नंतर मग दादाने परत ते ठेवला. आमचा हिशोब करायला लावलं की बाबा असंच आहे, आपल्या इथे या प्राईजला भेटतं, डीमार्टला या प्राईजला, तर मग आपल्याला आपल्या इथलं परवडतं आहे. मग आम्ही ते नाही घेतलं. पुढे आल्यावर आम्ही शेंगदाणे घेणार होतो, बट आपल्या घरी आधीच आहेत. मग दादा म्हटलं राहू दे. पुढे मग मी व्हिडिओ करायला लागलो. डाळ वगैरे दाखवली जरा कशी आहे, ही तूर डाळ होती. मग दादाने पुन्हा काहीतरी कडधान्य वगैरे आणायला गेलं, त्याने आणलं, टाकलं तिथं. टाकलं होतं. पुढे काय लागेल ते तो आणायला गेला. ट्रॉली माझी तर ठेवून गेला. मी ट्रॉली पकडून मला परत व्हिडिओ करायची होती. मग मी पण थोडंसं लांबच राहिलो आणि मी तुम्हाला दाखवायला लागलो मग काय काय घेतले काय नाही. त्यांनी काहीतरी आणलं मग परत कडधान्य. मग मी व्हिडिओमध्ये थोडंसं दाखवलं. व्हिडिओ दाखवल्यानंतर मग उशीर खूप झाला होता, म्हणून आम्ही तिथून परत निघालो. निघून पुढे गेलो. पुढे पुढे बहुतेक तरी खरेदी आपली झाली होती. त्यानंतर आपण बिलिंग काउंटरच्या तिथे गेलो. बिलिंग काउंटरच्या तिथे लाईनमध्ये होतो. लाईन खाली झाल्यानंतर आपण तिथे उभे राहिलो. आपली आपला नंबर आला. आपला नंबर आल्यानंतर मग सर्व मटेरियल वर काढून ठेवलं आणि मग त्या मॅडमनी लवकरात लवकर ते बिलिंग सुरू केलं. आणि बिलिंग काउंटरला एक असं प्रॉब्लेम झालं की आज जो आपण पॅकेट घेतला होता तो एक पॅकेट क्रॅश गेलं होतं, म्हणजे ते फाटलं होतं. तर त्या मॅडम म्हटल्या होत्या की मीच चेंज करून देते, पण त्या टेप लावून देणार होत्या. मग दादा म्हटलं की नको, मी ते जाऊन घेऊन येतो नवीन पॅकेट, तुम्ही थांबा तोपर्यंत. त्याला म्हटलं दादा जरा लवकर करूयात, आपल्या उशीर झाला आहे. मग दादाने लगेच पट लवकर ते मटेरियलवरती काढून दिलं त्यांना. काढून दिल्यानंतर मग त्यांनी सर्व ट्रॉली आपली खाली झालेली आहे आणि खूपच उशीर झालेला होता. आम्ही इव्हिनिंगला पाच वाजता आलेलो, बट आता वाजले बघितले तर साडेसात आठ वाजायला आलेले होते. मग दादा ते पॅकेट चेंज करायसाठी तिकडे गेला, त्याची व्हिडिओ मी दाखवली आहे तो गेलेल्याचं. आणि मी बिलिंगवर फोकस केलं थोडंसं. आता पे करायची वेळ आलेली होती स पण मला व्हिडिओ पण करायची होती. मग त्या मॅडमना म्हटलं मॅडम दोन मिनटं थांबा, भावाला की तो पे करेल. तेवढ्यात दादा आलाच घेऊन तिकडनं मटेरियल राहिलेलं दाखवत आला तो तिकडून. मग त्याला म्हटलं की सर्व झाले, बिल पे करायचं. मग आम्ही तिथे बिल पे केलं. त्यानंतर ऑटो बोलवली, ऑटोमध्ये सर्व मटेरियल टाकलं, सर्व घेतलं होतं तेवढं सर्व मटेरियल आम्ही टाकून घेतलं दोघांनी. आणि खूप उशीर झालं होतं म्हणून तर पूर्ण लाँग व्हिडिओ नाही दाखवली, व्हिडिओ पण खूप मोठे झाले म्हणून आम्ही निघालो. रोडवरची जाताना आम्ही व्हिडिओ केलेली, खूप मजा आली. आजचा दिवस इतका सुंदर गेला की खूप म्हणजे खूपच चांगला गेला. सो आम्ही घरी पोचलो, मी रिक्षावाले काकांचे पैसे दिले आणि मग तिथून आम्ही निघालो. एक नोट फाटलेली होती, काकांना म्हटलं काका चेंज करून द्या. मग काकांनी चेंज करून दिले, डायरेक्ट डॉलरच दिला मला. आणि मग सर्व मटेरियल घेऊन आम्ही घरी गेलो. व्हिडिओ लास्टपर्यंत दाखवली नाही कारण की खूप उशीर झाला होता आणि व्हिडिओ पण खूप मोठे झाले. सर्वांचे धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.